दोन हजार सत्तेचाळीसमध्ये भविष्यातील AI Technology कशी असेल? हा प्रश्न खूपच रोचक आणि कल्पनाशक्तीला चालना देणारा आहे. खाली मी काही संभाव्य ए आय तंत्रज्ञान व ट्रेंड्स सांगतो जे दोन हजार सत्तेचाळीसमध्ये आपल्याला अनुभवायला मिळू शकतात. एक. Super intelligent A I, super intelligent A I. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत ए आय मानवी बुद्धीच्या मर्यादेपलीकडे गेलेली असू शकते. हे ए आय स्वतः शिकेल, निर्णय घेईल आणि नवकल्पना निर्माण करेल, जणू एक डिजिटल सजीव. दोन. ह्युमन अधिक A I fusion, human A I integration. Neurochips किंवा ब्रेन मशीन इंटरफेस, उदा. इलॉन मस्कचे न्यूरलिंकद्वारे माणसाच्या मेंदूला थेट ए आयशी जोडले जाईल. विचार करूनच इंटरनेट सर्च होईल किंवा वस्तू हलतील. तीन. ए I अवतार, डिजिटल क्लोन. ए आय तुमचा व्हर्च्युअल क्लोन तयार करू शकेल, जो तुमच्या आवाजात बोलेल, तुमच्यासारखं विचार करेल आणि तुमचं काम डिजिटल जगात करेल. चार. सजीवांसारखे रोबोट्स, ह्युमनॉइड रोबोट्स. रोबोट्स फक्त यंत्र न राहता माणसासारखी शरीरभाषा, भावना आणि संवादक्षम वर्तन दाखवू शकतील. ते घरकाम, व्यवसाय, शिक्षण अशा सगळ्या क्षेत्रात असतील. पाच. ए आय शासित स्मार्ट सिटी. शहरे संपूर्णपणे ए आयद्वारे नियंत्रित असतील. ट्रॅफिक, सुरक्षा, ऊर्जा व्यवस्थापन, पाणी वापर हे सर्व ए आय व्यवस्थापनाखाली असेल. अपघात शून्य होतील. सहा. ए I doctor व शिक्षण प्रणाली. ए आय आधारित वैद्यकीय सल्लागार तुमचे आजार तपासून लगेच उपाय सुचवतील. शिक्षक ए आय असतील, जे प्रत्येक विद्यार्थ्याच्या गतीप्रमाणे शिकवतील. सात. भावनात्मक A I, emotional A I. A I machine भावना समजतील आणि प्रतिक्रिया देतील. तुमच्या चेहऱ्यावरील हावभाव, आवाजाचा टोन इत्यादीवरून तुमचं मूड समजून घेतील. आठ. ए आय कायदे व नैतिक नियंत्रण. इतकी शक्तिशाली ए आय आल्यावर तिच्या वापरावर कायदे, नियम आणि नैतिक बंधनं असतील. नवनवीन नियम आणि ए आय न्यायालय निर्माण होऊ शकतात. नऊ. क्वांटम ए I, quantum अधिक ए I. Quantum संगणकांची ताकद आणि ए आय यांचं मिश्रण अत्यंत वेगवान आणि गुंतागुंतीचे निर्णय घेणारं तंत्रज्ञान बनवेल. दहा. ए आय निर्मित कला आणि साहित्य. ए आय स्वतः कवी, लेखक, संगीतकार, चित्रकार होईल. नवीन कला, भाषा, शैली निर्माण होतील. कदाचित ए आयकडून भावना असलेली कविता ऐकावी लागेल.